नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 18 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार बघू शकता मित्रांनो, फक्त 25-30 गाय आलेली आहे बाजारामध्ये. खाली एकही शेतकऱ्याची गाय आलेली नाही. बघू शकता तुम्ही, पूर्ण बाजार खाली आहे आणि वरती फक्त काही व्यापाऱ्यांच्या गाय आलेल्या आणि काही 2-3 शेतकऱ्यांच्या गाय आलेल्या आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला शेतकरी प्लस आणि व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला गाय वगैरे दाखवणार आहे. धुळेच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला गाई कमीच पाहायला भेटतील. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर चाळीसगावच्या बाजारामध्ये भेटतील मित्रांनो तुम्हाला. तर चला मग तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या गाय दाखवणार आहे आणखी शेतकरीच्या गाय आल्या तर त्या पण दाखवणार. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, इकडं काही गाई नाही आहे खाली, फक्त वरती तुम्हाला शेडमध्ये गाई पाहायला भेटणार आहे. किती किंमत आहे गायची?
याची 38,000.
68,000 रुपये. 38,000 का? बरं. तर मित्रांनो 38,000 गायची किंमत सांगायला किंमत आहे 38,000 रुपये. किती दिवस झाले जाण्याला?
2 महिने झाले.
2 महिने झालेले का? आता किती दूध चालू आहे?
आता 9 लिटर आहे.
9 लिटर आहे का? बरं. तर मित्रांनो आता दोघं टायमाचं 9 लिटर दूध चालू आहे. 2 महिने जणायला झालेले आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. 38,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी, व्यवहारात बसल्यावर कमी असतो म्हणजे. किती जॉब याची ती?
दुसरे जात आहे.
फक्त आता दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. कुठल्या आपण?
नकाण्याचे.
नकाण्याची आहे का? बरं. नंबर आहे का तुमचा?
हो, 99 22 71 20 13.
बोला बरं. 99 22 71 20 13. आधी तर बाजारामध्ये काही मागणी लागली का?
हो, मागताय.
किती पैसे मागताय?
27 28 मागताय.
27-28ला मागताय का? बरं. तर मित्रांनो आता 27-28ला बाजारामध्ये मागणी लागलेली आहे गाईला. 9 लिटर दोघं टायमाला दूध आहे. 2 महिने झालेले जणायला. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल, नकाण्याची आहे मित्रांनो, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. बघू शकता आज बाजारामध्ये गाईच नाही मित्रांनो, पूर्ण बाजार खाली आहे आणि पाऊस पडलेला आहे मित्रांनो. आता कसं शेतकऱ्याचे कोणाची पेरणी वगैरे, कोणाचा कापूस लावणं चालू आहे, त्यामुळे आता बाजारात शेतकरी येत पण नाही मित्रांनो गाय वगैरे घ्या आणि विकण्यासाठी पण. आता हे आपलं बोरवीरचे व्यापारी मित्रांनो, धुळं बोरवीर. तर गाय वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो 4-4.5 लिटर चीक चालू आहे.
बोला ना तुम्ही बोला.
55 आहे का?
55,000.
55,000 रुपये का? तर मित्रांनो, काल जनलेली आहे का?
ताजी जणेल, कालच जणेल.
अरे वा. तर मित्रांनो, काल जनलेली चीकवरती अजून 55,000 रुपये सांगायला किंमत आहे.
चीकच.
4-4.5 लिटर आता चीक चालू आहे तिला.
चीक चालू आहे, 9 लिटर चीक.
चीक चालू आहे, बरोबर. तर मित्रांनो, दोघं टायमाला 9 लिटरचं चीक चालू आहे तिला. काय एकाच आहे का आज?
एकच.
असं आहे का?
घर होत्या ती काय गेलं, सहा आणलं होतं, पाच काय.
सहा आणल्या होत्या का? पाच विकल्या का घरीच? बरं. तर मित्रांनो, सहा आणल्या होत्या त्यांनी, पाच विकल्या घरी, आता एक राहिलेली त्यांनी बाजारात आणलेली. तिचे 55,000 रुपये सांगायला किंमत ते व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जाईल, कमी जास्त.
दुसऱ्यामध्ये का ताई?
दुसरा.
फक्त दुसऱ्या ते मित्रांनो, फक्त सहा दाती मित्रांनो, दाताला फक्त सहा दाती.
सहा जाते.
आता दुसऱ्या वेताला आहे. बघू शकता तुम्ही गाई सड वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम मोकळे मोकळे सड वगैरे, कास वगैरे बघू शकता तुम्ही. आणि सहा दाती मित्रांनो, फक्त दाताला सहा आहे. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर देवीदास चव्हाण त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे.
गरीब एकदम फेंची बताई दर.
अरे वा, एकदम गरीब पण आहे. अरे वा. तर मित्रांनो, एकदम गरीब पण आहे. बरोबर. इथं बाजारामध्ये कितीपर्यंत मागता येईल?
आता 43 45.
43-45चे मागताय. तर मित्रांनो, 43-45ला मागताय बाजारामध्ये. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे. आपला नंबर सांगा बरं.
9284279704. देवा बुबुरवी.
बोरवेल, आपलं धुळं बोरवेलचे मित्रांनो, धुळ्यापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. चालेल बरं. इकडं पण काही एक दोन गाय आलेले मित्रांनो बाजारामध्ये. तुम्हाला पूर्ण गाय दाखवणार आहे बाजारातल्या. आजच्या बाजारामध्ये तुम्हाला बघू शकता मित्रांनो, पूर्ण बाजार खाली आहे. बाजारात आज गाई आलेल्या नाही. किती याची सांगायला?
त्याची सांगायचे 50,000 रुपये.
सांगायला 50,000 रुपये का?
4 दिवस झाले जायला.
4 दिवस जणायला झालेले.
5-5 लिटर चीकच आहे फेदर.
5-5 लिटर चिक चालू आहे का? तर मित्रांनो, चौथा दिवस आहे, 5-5 लिटर चिक चालू आहे. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर भाऊचा तुम्हाला नंबर वगैरे देणार आहे मी. भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8830056039.
नाव काय तुमचं?
शिवाजी जाधव. ठीक आहे.
तिकीची आहे का तुम्ही? बरं.
हा, धुळे ठीक आहे.
तर मित्रांनो, धुळं तिकीची आहे.
हे दुसरे घे.
एक आहे का?
हा, याला तिसरा दिवस आहे.
एक आहे. याला तिसरा दिवस आहे.
हा.
हिला किती चालू आहे दूध चिक वगैरे आता?
हिला चिकच आहे आपला 4-4 लिटरचा.
हिला 4-4 लिटर चिक चालू आहे का?
हा, तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे का?
हा, हिचे 55,000 रुपये.
काय याची सांगायला किंमत? तिचे 55,000 रुपये आहेत.
हा, मागून जाऊन ज्या कास.
तर बरं बरं बरं. तर मित्रांनो, कास वगैरे बघू शकता तुम्ही. 55,000 रुपये सांगायला किंमत आहे.
देखा आबा आहे काय ना, फोटो काढा जाऊ भाऊ, उभा राहिला ना राणा खरं दादा मजाक नाही ना.
चालेल ना, चालेल.
वा ना तुम्ही
थांबा थांबा, मग थांबा ना एक मिनिट. तर मित्रांनो, गाई वगैरे या दोन गाई यांच्याकडे तिघीची व्यापारी. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. एक शेतकरीची गाय आलेली आहे. काय वासरू मारेल आहे का तिचं?
नाही हो, वासरू आहे ना.
आहे का? हे काय इकडं बांधलेलं आहे.
ते आहे आहे वासरू आहे ना ते वासरू.
किती दिवस झाले जणायला?
नेमन बोल, खरं बोल बर का.
1.5 महिने झालेले आहे का? किती दूध चालू आहे तिला?
5 लिटर.
एका टायमाला 5 लिटर, दोघा टायमाचं 10 लिटर आहे का? कुठले आहे तुम्ही?
2 लाख.
दोंडर.
हे बोकून चौफुली 2 वार. दोन गाडचे खरं बोल म्हणतो त्याचा सांगे.
हां, बरं बरं बरं.
नाही.
खरं बोलताय ते बाबा.
हा.
बरं बरं बरं.
बघून घे दादा का.
किती जाब्याची बाबा ही?
तिसरे जातोय.
तिसऱ्या जाब्यामध्ये आहे का? बरं.
शेतकरी म्हणजे आपण सांग.
बरोबर.
शेतकरी मग काही.
तर मित्रांनो, शेतकरीची गाय आहे, बोलू नका मध्ये तुम्ही.
हा.
तर शेतकरीची गाय मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर? घरी आहे का? जाऊ द्या, काय राहू द्या, राहू द्या. तर मित्रांनो, त्यांच्याकडं नंबर नाही आहे, तर तुम्हाला त्यांचा गावाचा ॲड्रेस दिलेला आहे. जर ओळखी पाळखीचे राहिले तर तुम्ही त्यांच्याशी घेऊ शकता तुम्ही. चालेल काय बाबा? तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. फक्त तुम्हाला आजच्या बाजारामध्ये 20-25 मोजून, 20-25 सुद्धा जास्त होत आहे मित्रांनो. 15-15 गाई आलेली आहे फक्त बाजारामध्ये. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर आजच्या बाजारामध्ये खूप कमी गाय आलेली आहे मित्रांनो. तर जेवढे आले होते तुम्हाला तेवढे दाखवलेले आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग व्हिडिओला भेटूया पुढच्या बाजाराला.